नमस्कार, Paripurn Gruhiniमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण ज्वारीच्या पिठाचे धिरडे बनवणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. ज्वारीच्या पिठाचे धिरडे बनवण्यासाठी इथे मी सुरुवातीला 2 वाट्या पाणी घेत आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरे, 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट, पाव चमचा हळद पावडर, 1 चमचा लाल तिखट पावडर. हिरवी मिरची तुम्ही खात असाल तर लाल तिखटाऐवजी हिरवी मिरची पेस्ट देखील तुम्ही वापरू शकता. चवीप्रमाणे मीठ, एक मीडियम साईजचा कांदा इथे मी बारीक आकारामध्ये कट करून घेतले आहे, ते टाकू. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 वाटी ज्वारीचे पीठ इथे मी हे बारीक चाळणीने चाळून घेतले आहे. आणि त्याचबरोबर इथे मी अर्धी वाटी तांदळाचे पीठ घेतले आहे. हे पहा, हे देखील बारीक आहे, तर हे देखील यामध्ये टाकून घेऊ. आणि शेवटी यामध्ये आपण टाकू 2 चमचे दही. तर दह्याऐवजी तुम्ही लिंबाचा रस देखील टाकू शकता. दह्यामुळे हे पीठ छान असं आंबलं जातं, तर त्यामुळे आपण हे यामध्ये दही किंवा लिंबू टाकायचं आहे. आणि हे सर्व आता आपण एकजीव करून मिक्स करून घेणार आहोत. याचे गुठळ्या होऊ द्यायचे नाहीत, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. 1 कप ज्वारीच्या पिठासाठी इथे आपण 2 कप पाणी टाकलेलं आहे, तरी देखील आपल्याला थोडंसं पाणी कमी जास्त लागू शकतं. थोडंसं जास्त घट्टसर वाटत असेल तर थोडंसं पाणी यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. 10 मिनिटांसाठी यावर झाकण ठेवून पीठ मुरण्यासाठी आपण असेच ठेवून देऊ. 10 मिनिट झाल्यानंतर आता पीठ छान मुरलेलं आहे. या पिठाचे आता आपण धिरडे बनवणार आहोत. या पिठाचे तुम्ही डोसे देखील बनवू शकता. फक्त डोसे बनवण्यासाठी यामध्ये थोडेसे पाणी टाकून पीठ थोडंसं पातळ बनवून घ्यावे, म्हणजे डोसे छान असे कुरकुरीत बनतात. धिरडे बनवण्यासाठी इथे मी गॅसवर तवा ठेवले आहे, तर याला थोडंसं आपण तेल लावून घेऊ. धिरडे बनवण्या अगोदर थोडंसं पीठ अशा पद्धतीने फिरवून घ्यावे आणि गॅस आपला मोठा ठेवायचा आहे आणि मगच तव्यावर आपण हे बॅटर ओतायचं आहे, म्हणजे धिरड्यांना छान अशी जाळी पडते. पीठ टाकून झालं की थोड्या वेळाने गॅस थोडासा बारीक किंवा मीडियम आचेवर ठेवावा आणि थोडंसं वरून देखील तेल लावून घ्यायचं आहे. थोड्या वेळाने आपण हे आता पलटून घेऊया.
हे पहा, छान असं एक बाजू शेकून झालेली आहे. दुसरी बाजू देखील आपण छान अशी शेकून घ्यायची आहे. छान असं धिरडं बनवून तयार झालेलं आहे. तर आणखीन एक धिरडं मी बनवून घेते. ज्वारीच्या पिठाचे धिरडे बनवून तयार झालेले आहेत. लहान मुले ज्वारीच्या पिठाची भाकरी खात नाहीत, तर त्यामुळे आपण ज्वारीच्या पिठाचे अशा पद्धतीने धिरडे दिले तर ते नक्कीच खातील. सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी आपल्याला कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीचे हे ज्वारीच्या पिठाचे धिरडे आपण बनवू शकतो. ज्वारीच्या पिठाचे धिरडे आपण हे टोमॅटो केचप किंवा दह्यासोबत सर्व करू शकता. अशा पद्धतीचे हे ज्वारीच्या पिठाचे धिरडे तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर देखील करा. तर आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.